जेव्हा तुम्ही होते ना तेव्हापासून मी तुम्हाला फॉलो करतो. मी तुम्हालाच करतो आणि ती तुमच्या सेपरेट आले तरी मी तुमचे सगळे बघितले.
बरोबर. <laughs> बरोबर. किती आले आता ग्राउंड?
आता ग्राउंड 39 आहे सर आणि पेपर 91 OBC caste.
चांगलं आहे, चांगलं आहे. काय टेन्शन. 130 होते ना टोटल?
हो, 130 आहे सर.
ओके ओके, रिलॅक्स राहा, काय ताण घेऊ नको, होऊन जाते, होऊन जाते.
हा हा. आणि सर बघितलं मी आता मी 3 क्लरिकल मेन्स दिलेले आहे, MPSC तयारी करतो.
Okay okay.
असं म्हणजे PSI घातला होता, पण मी ऑब्झर्व केलं सर, पेपर सिम्पल होता पण एवढं 100% खरे.
हम्म. हा
पेपरमध्ये सर मार्क आणणं एकदम जिगरीचं काम आहे. त्या प्रेशराईज मध्ये आणि एवढ्या सर माझं लस मसाचं गणित चुकलं.
हा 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 हा.
म्हणजे मी नंतर घरी आल्यावर मला काल कळत, म्हणजे एकदम डोकं हँग झालं आणि ते आन्सर की पाहिलं ते मी 8च्या जागी 6 लिहून आलो.
अरे बापरे.
म्हटलं यार आपल्याला तो पण मग मी ऑब्झर्व केलं सर, म्हटलं आपल्यासारख्या कोण जर असे होऊ शकतात तर साहजिक आहे म्हटलं यार या मुलांचे 2-4 चुका आरामात व्हायलाच पाहिजे.
ओके. हा. नाही नाही, सोप्या पेपरला तेच असतंय.
पण आउट ऑफ
आपण कसं होतंय, सोपं येतोय आणि कन्फ्युज होऊन जाते ना की उत्तर काय. सोप्या पेपरसाठी आपला अभ्यास परफेक्टच पाहिजे. याचं उत्तर हेच आहे हेच माहिती पाहिजे तरच होते, अन्यथा होत नाही.
हा बरोबर. म्हटलं आता तुम्हाला चांगलाच एक्सपिरियन्स आहे तर तुमच्याच ऐकून वगैरे म्हटलं हे होईल थोडं.
होईल होईल, काय टेन्शन घेऊ नको, 100% होईल. रिलॅक्स राहा. ठीक आहे. पण अभ्यास काय बंद करू नको आणि ते विचार जास्त करू नको.
हा सर तुम्ही नाही सर, हा कंबाईनचा चालू आहे ना, 2 फेब्रुवारीला एक्झाम आहे.
वाटलं तर एक दोन दिवस कुठे फिरून ये मस्तपैकी आणि परत अभ्यासाला लाग.
हा
जे होईल ते होईल, कारण ब्रेक घेतला तर परत ब्रेक पडेल. कंटिन्यू करत राहा.
हो हो सर चालेल.
ठीक आहे. काहीतरी चांगलं भेटेलच, मेहनत केले तर नक्कीच काही ना काहीतरी भेटणार आहे. ठीक आहे.
बरोबर. हा सर तुम्ही कुठे असता सध्या आता?
हो.
मी म्हणजे कल्याणला होतो बघा, कल्याण ईस्टला.
अंबरनाथ, अंबरनाथमध्ये, अंबरनाथमध्ये.
तुम्ही सध्या अंबरनाथला आहे का?
हा हा हा.
अंबरनाथ मध्ये कुठं?
अंबरनाथमध्ये गाव आहे, तिकडे असतो आपलं क्लास तिथेच होतो. ठीक आहे.
जर मला तुम्ही ऍड्रेस सांगशाल तर मी येऊ शकतो. आता सध्या मी इथंच होता, कल्याण ईस्टला नमस्कार धाबा होतो.
बिलकुल बिलकुल, आल्यावर कॉल कर, बिलकुल आल्यावर कॉल कर, बिलकुल आल्यावर कॉल कर. भेटू.
कुठे स्टेशनच्या जवळ का?
हा हा हा, आल्यावर कॉल कर. ठीक आहे.
ठीक आहे चालेल सर, thank you.
हो चालेल, नक्की.